आगला लेक्चरला आपण काय करात? स्टेट देखात, राज्य, कोणकोणता राज्याला कोणकोणता सीमा लागेल आणि किती लागेल. आता तुमले फिजिकल जॉग्राफी, तुमले जी भारतनी जी नदी प्रणाली आहे ते थोडक्यात सांगितलं आणि अभ्यास त्यांना कसा कराना, ठीक. जसं आपण महाराष्ट्रना अभ्यास करा जॉग्राफीना, तसं भारतना अभ्यास करतस की भारतमा नदी प्रणाली आहेत, बाकीना पूर्ववाहिनी आहेत, बाकीना पश्चिम वाहिनी आहेत. ठीक. आता का काय विषय आहे, भारतमा दोन तीन प्रकार नदी प्रणाली आहे. आता देखा, हाई दिशा कोणती आहे? पूर्व. हाई कोणती आहे? पश्चिम. ठीक. असं तर काही राहणार नाही की आठ उगम पावते ना उत्तरले नद्या पाहिजे, असं नाही होत काही. ठीक. हाई कन्सेप्टच नाही. हा, भले दक्षिण राहू शकतस. आता ते काही कैलास मानसरोवर नावाने एक पार्ट आहे भारतना साईडले, तिथून दोन महत्त्व नद्या आहेत, ते उगम पावतीस. कोणकोणत्या? दोन. एक उत्तरले सिंधू, की जी पाकिस्तानमा जास, हाई कोणती नदी आहे मध्ये? पश्चिम वाहिनी. आणि कैलास मानसरोवरना दक्षिणले एक ब्रह्मपुत्र नावाने एक प्रणाली, नदी प्रणाली, ती उगम पाईसनी खाली जास. ठीक, या दोन नद्या, हाई जाई सिंधू, हाई जाई ब्रह्मपुत्रा. आता एक गंगा गंगोत्री. ठीक, आता गंगा आणि ब्रह्मपुत्रा या बांगलादेशमध्ये जात असेल, नाव भेटस मेघना. काय नाव भेटस? ठीक. आता सिंधू जाई, ब्रह्मपुत्रा जाई, गंगा जाई. आता गंगा साईडला जाई तुमने येस यमुना, ती गंगालाच भेटस. ठीक. सिंधू, ब्रह्मपुत्रा, गंगा, यमुना. आता एमपीमा बैतूल ठिकाण आहे, तिथून उगम पावस नदी नर्मदा. ठीक. नर्मदा बैतूल किनारेले, पण ती उत्तरेले, त्यांना साऊथले तापी. हाई नर्मदा, हाई ज्या त्या पश्चिम वाहिनी. देखा, ज्या नद्या पश्चिमकडे जातीस त्या पश्चिम वाहिन्या, ज्या नद्या पूर्वकडे जातीस त्या पूर्व वाहिन्या. ठीक. आता एमपी उगम पाहिजे इकडे ना नर्मदा पश्चिम वाहिनी, त्यांना खाले तापी. ठीक. आता गोदावरी, गोदावरीला दक्षिणेची गंगा म्हटलं जास. का म्हटलं जास? कारण ती जे दक्षिण बाजू पार्ट आहे तो सर्वात जास्त व्यापस, त्यामुळे ते गोदावरीला दक्षिणेची गंगा म्हटलं जास. आता गोदावरी, तिना खाले तुमने कृष्णा, देन भीमा, बाटे खाले कावेरी, याच्या नद्यात पेरियार वगैरे, एवढं काही मॅटर नाही करतस. स्टडी करत असताना जसं तुम्ही नदी प्रणाली करतस, तसं तुम्ही ज्या डोंगर रांगा आहेत त्याचं स्टडी केला पाहिजे. ते कसं करणार तुम्हाला थोडक्यात सांगत. जर तुम्हाला क्वेश्चन विचारा की हिमालयाचे काही पार्ट आहेत, त्या लक्षामा कसा ठेवा ना, तुम्हाला ट्रिक्स देत.
<clears throat> देखा, चार पर्वतरांगा आहेत. कुठे? जम्मू काश्मीरले. आता तुम्ही अटल टनल देखेल असेल. अटल टनल काय आहे? ठीक आहे, टनल म्हणजे बोगदा होणार. ठीक आहे, ते अटल सुरुंग म्हणा. त्यांनी लांबी किती? 9.4. भारतमा सर्वात जास्त लांबीना बोगदा आहेत. ठीक आहे. आता चार पर्वतरांगा आहेत हिमालयले, आपला जम्मू काश्मीरले. त्याने एक ट्रिक देस तुमले. काय देस? ट्रिक्स. लक्षात ठेवा ना. KLZP. ठीक, KLZP. आता ZP पंचायत निवडणूक आहेत, त्यासनं आपले काही लेनदेन नाही. आता उत्तरकडून तर दक्षिणकडे तसं क्रम विचारा. काय? KLZP. K म्हणजे काराकोरम, L म्हणजे लद्दाख, Z म्हणजे जास्कर, P म्हणजे पीर पंजाल. ठीक. भारत मारलं सर्वात जास्त, जगणं नाही आहे, भारत मारलं सर्वात जास्त पर्वत शिखर कोणते? काराकोरम नांगमा. काय नाव त्यांना? K2.
K2.
8800
49.
इथे येते. भारत मारलं, ते का क्वेश्चन कसं मॅटर करस? भारतमा सर्वात जास्त विचार मोठं तर K2 आणि जगनं विचार तर माउंट एव्हरेस्ट, जे की नेपाळले. प्रश्नना फरक देखा ना बरं का, या गोष्टी खूप मॅटर करत जातीस. आता KL, Karakoram, Ladakh, Zanskar आणि पीर पंजाल, त्यांना खायला असं शिवालिक आहेस. ठीक. आता राजस्थानना पाऊस कमी का पडस? त्याने काही सायंटिफिक रिझन आहे, त्याला फिजिकल तर कारण सांगस. आता भारतले जो पाऊस आहे तो नैऋत्य मान्सून पासून भेटस, जे की त्याने दिशा अशी रास. ठीक. आणि त्याच दिशाले अरवली पर्वत राजस्थानमा, माउंट अबू.
माउंट आबू.
माउंट अबू. ठीक, की ज्या दिशाले वारा आहेत त्याच दिशाले त्यांनी आखणी पण आहे. म्हणजे ह्या वारा आटे अडवला जात नाहीत, नैऋत्य मान्सून वारा, या वारा जर आटे अडवला जात नाही, त्यामुळे पाऊस आटे पडत नाही. पण हा जो भाग आहे आपला सह्याद्रीना, पश्चिम घाट म्हटला जास. पश्चिम घाटना दोन तीन पार्ट आहेत. त्याला महाराष्ट्रमा सह्याद्री म्हटलं जास, कर्नाटकमा कारवार म्हटलं जास आणि खाली काय म्हटलं जास? मलबार. समजलं ना का? पश्चिम घाटना तीन पार्ट आहेत. त्याला महाराष्ट्रमा सह्याद्री, कर्नाटकमा कारवार आणि केरळमा काय म्हटलं जास? मलबार. तसंच इकडे पूर्व पश्चिम घाट आहे, तर या साईडला पश्चिम घाट आहे, पूर्व घाट आहे, पूर्व साईडले. तर ते जे कोरोमंडल आहे तामिळनाडूले, कोरोमंडल सिमेंट नाव तुम्ही ऐकलं असेल, ते कोरोमंडल नाव या पार्टमुळे पडेल आहे. समजलं? आता हा अरवली पर्वत मान्सूनना ज्या वारा त्या दिशाले इथं अडवला जात नाही, म्हणून राजस्थानमा वाळवंट प्रदेश आहे. आणि त्याच जागेवर आता सह्याद्री आहे, आट्या पुरा वारा अडवला जातस म्हणून आट्या कोकण जास्त पाऊस पडस. तेना पलीकडे भारतमा सर्वात जास्त पाऊस कुठे पडस? माउंट आणि मेघालय. तिथं का पडस? तिथं तीन डोंगर रांग आहेत, गारो, खासी आणि जैतिया. या ज्या मान्सून वारा जातस ना, या तिथे अडवला जातस, त्या कारणमुळे मेघालयमा माउंट सर्वात जास्त पाऊस पडस.
स्टडी करत असताना जॉग्रफी स्टडी असाच करा ना, तर लक्षामा राहत. असं वाचीसर लक्षामा नाही राहत. तुम्ही असा अभ्यास करशात तर नक्की राहा. आता तुम्ही जॉग्रफीना फायदा, तुम्ही स्टॅटिक जीके जो पार्ट आहे, स्टडी जीएसले, SSCले, त्यांना उपयोग तुम्ही असा करू शकतास. आता देखा, तुम्हाला एक SSC GDले क्वेश्चन विचारला जास की कोणत्या राज्याला काय काय कल्चर आहे, कोणती संस्कृती आहे, कोणकोणतं नाट्य, कुठं काय काय, ह्या ज्या गोष्टीत. आता कर्नाटक आहे तर यक्षगान आहे, ठीक. माटे कर्नाटकमा जावं आचे रेश मारे तर यक्षगान. आता आसाममा बिहू, आटे पार कराना लाटे बिहू लिखाना. समजला ना का काही गोष्टी? या गोष्टी तुम्ही करत चला. हा जो नॉर्थ ईस्ट हा जो एरिया आहे, सर्वात जास्त क्वेश्चन तुम्हाला आटे फिरतास. काही इकडलाच सगळं ते का आता गिद्ध आहे, पंजाब वगैरे, भांगडा आहे, आपल्याकडे आपलं तमाशाच आहे, ह्या गोष्टी आहेत ना, या कल्चर आपल्याला माहिती आहे. पण हा जो नॉर्थ ईस्ट हा जो भाग आहे, ईशान्य भारत, हा स्टडी करत असताना फोकसवर ठेवा ना, क्वेश्चन आटेच फिरतस. समजे ना? स्टडी करत असताना जॉग्रफी बिलकुल ह्याच पद्धतमा करा ना. तुमले जर स्टडी तुम्ही एकदम बेस्ट करा तर तुमले मार्क लेवायला कोणी अडवणार नाही. ओके, ठीक आहे.